नमस्कार नांदेडकर, ज्या मुलींना महिलांना मेहंदी क्षेत्रामध्ये आवड आहे, ज्यांना या क्षेत्रामध्ये स्वतःचं करिअर करायचं आहे, त्यांच्यासाठी तृप्तीज मेहंदी क्लासेसमध्ये स्वतःचं करिअर घडवण्यासाठी व आत्मनिर्भर होण्यासाठी एक सुवर्ण संधी. तृप्तीज मेहंदी क्लासेसमध्ये तुम्हाला केवळ 15 दिवसाच्या कोर्समध्ये मेहंदीच्या सर्व कला शिकवल्या जातील. या 15 दिवसाच्या कोर्समध्ये तुम्हाला यासाठी लागणारे साहित्य पुरवले जाईल व शेवटी तुम्हाला प्रमाणपत्र दिले जाईल.
नमस्कार नांदेडकर, मी तृप्ती. ज्या मुलींना मेहंदी या क्षेत्रामध्ये इंटरेस्ट आहे त्यांच्यासाठी आम्ही एक सुवर्ण संधी घेऊन आलेलो आहोत. मेहंदीवाली ते मेहंदी प्रोफेशनल आर्टिस्ट यापर्यंतचा जो तुमचा प्रवास आहे तो पूर्ण करण्यासाठी आम्ही तुम्हाला मदत करतो. तृप्तीज मेहंदीतर्फे तुमच्या शहरामध्ये, आपल्या शहरामध्ये नांदेडमध्ये एक आपण 15 दिवसाचा क्लास आयोजित केलेला आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला बेसिक टू ब्रायडल हा प्रोफेशनल कोर्स आहे. त्यामध्ये तुम्हाला स्टार्टिंगला जे cone making, cone rolling, paste making ते ब्रायडल फिगरपर्यंत सगळ्या गोष्टी शिकवल्या जातात. त्यामध्ये तुम्हाला क्लायंट हँडलिंग, टाईम मॅनेजमेंट आणि फोटो एडिटिंग ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्याच्यामध्ये शिकवल्या जातील. तसेच ह्यामध्ये तुम्हाला सर्टिफिकेट प्रोव्हाइड केलं जाईल. तसेच त्यामध्ये तुम्हाला जे रोज साहित्य लागतं हँड्स ऑन प्रॅक्टिससाठी ते आमच्याकडून तुम्हाला पुरवलं जाईल. बिगिनर्ससाठी जी किट लागते ती किटसुद्धा आमच्याकडून तुम्हाला प्रोव्हाइड केली जाईल. हा कोर्स 15 दिवसाचा आहे. नांदेड तसेच शहरी आणि ग्रामीण भागामध्ये प्रत्येक मुलींपर्यंत, महिलेपर्यंत हा कोर्स पोचावा त्यांच्यासाठी ही एक सुवर्णसंधी आहे. तुम्ही याद्वारे स्वतःचे ऑर्डर्ससुद्धा घेऊ शकता, ब्रायडल ऑर्डर्स तसेच सायडर ऑर्डर्स, आणि त्यानंतर तुम्ही स्वतःचे क्लाससुद्धा सुरू करू शकता. तर प्रत्येक मुलीला ग्रामीण आणि शहरी भागातील स्वतःचा रोजगार मिळावा हा शुद्ध हेतू घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत पोचत आहोत. हा कोर्स बँक ऑफ महाराष्ट्राच्या सेकंड फ्लोअरला अशोकनगर नांदेड येथे सुरू होत आहे. 15 दिवसाची बॅच आहे. तसेच 20 तारखेपासून हा कोर्स सुरू होत आहे. अधिक माहितीसाठी 9307114928 या नंबरवर प्लीज कॉल करा.
तो भी छू लिया तेरे वास्ते है सोने जैसा। प्रेमिका को तीर्थ मानो, प्यार को भी स्वर्ग जानो, प्यार के संगीत में।
ਮੇਰਾ ਕੀ ਹੋਣਾ? ਓ ਇੱਥੇ ਆ।
तर तृप्ती शिकवणार आहे म्हणून मी अजून इंटरेस्ट केलं त्याच्यामध्ये की मला जावंच लागेल. माझं पार्लर बंद करून मी जाईल. माझं पण पार्लर बंद आहे, मी बघत चालू आहे.
Thank you so much की तुम्हाला मला ट्रस्ट मी ते कुठं कमी नाही पडणार.
आणि तिला पण सजेस्ट केले की चल तू माझ्यासोबत छान शिकवते तो.
असंच आवड म्हणून शिकायली.
माझं नाव नेहा संतोष अलिमकर आहे. मला आहे इंटरेस्ट मेहंदीमध्ये, पण
पण तिला थोडा कामाचा कंटाळा आला.
सगळे व्हिडिओ.